नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, काल जो प्रकार घडला सर्वांनी पाहिला नेवरी मैदानामध्ये. अ, बरेच आपला जो सपोर्ट आहे, पाठिंबा आपणास मिळाला, त्याबद्दल आपलं मनापासून ऋणी आहे. आणि आपण changbhal family जी आहे ती एकजूट झाल्यावर काय करू शकते याचा अंदाज अ, सर्वांना आलाच असेल. अ, परंतु मित्रांनो, अ, जो समोरचा व्यक्ती होता सुमित, नेवरीचा मुलगा आहे तो, त्याने अ, आपल्या changbhal चॅनलची माफी मागितलेली आहे आणि अ, त्याच्याकडून ही चूक परत होणार नाही असं सुद्धा त्यांनी कबूल केलेलं आहे. अ, माफ केलेलं आहे मी. आणि तुम्हीसुद्धा अ, जो व्यक्ती आहे अ, सुमित म्हणून नेवरीचा, तर त्यालासुद्धा तुम्हीसुद्धा माफ करावं आणि मोठ्या मनानं तुम्हीसुद्धा माफ कराल हीच वि तुमच्याकडनं विनंती. कारण अ, बराचसा अ, सध्या व्हिडिओ अ, इन्स्टावर सध्या व्हायरल होत आहेत, तर अ, त्यांनी माफी मागितलेली आहे. तर अ, कृपया करून व्हिडिओ व्हायरल करू नका कृपया, अ, कारण अ, माणूस आहे, माणसाकडून चुकी होतातच, परंतु त्यांनी चुकी ही माफ केली. ती माफ करणाऱ्याला मोठं मन दाखवून आपण सुद्धा अ, त्यांना माफ केलं पाहिजे. त्यामुळं अ, सर्वांना हीच विनंती की अ, त्याला माफ करा आणि इन्स्टावर वगैरे निषेधच्या पोस्ट टाकू नका, कारण अ, त्याने जाहीर माफीनामा सर्वांचा मागितलेला आहे. अ, हे जे घडलं यामध्ये बरीचशी मोलाची साथ मला वाईचे विलास पैलवान यांची खूप मोलाची साथ लाभली, त्यांचं मी कायम ऋणी आहे. यूट्यूबरमध्ये आपले सहकारी मित्र म्हणजे अ, तुषार धुमाळ, अ, मैदान रिपोर्टर सँडी दादा, अ, केतन दादा अ, यांचा भरपूर मोलाचा सपोर्ट मिळाला, याबद्दल त्यां मनापासून धन्यवाद. मला सकाळपासून बरेचसे फोन येऊन गेले, अ, परंतु अ, जेवढ्यांचा कॉल उचलता आला तेवढ्या मी प्रयत्न केला. परंतु सर्वांना सांगायचं आहे की माझी तब्येत व्यवस्थित आहे. अ, सुदैवानं अ, सर्वांचे आपले आशीर्वाद आहेत आणि अ, नशीब बलवत्तर होतं, त्यामुळं अ, मला काही इजा झाली नाही, अ, कारण स्टेज खालचं उंच होतं अ, आणि माझ्या नशिबानं खाली बैलगाडी मालक होते. अ, परंतु जाऊ दे, चुकी ही माणसाकडनंच होणार आणि चुकी त्याने माफ केलेली आहे. आणि हा जो प्रकार माझ्यासोबत घडला हा कोणत्याच यूट्यूबरसोबत घडू नये किंवा समालोचक झाले, ड्रायव्हर झाले, बैलगाडी मालक झाले, सुट्टी मेकर झाले, तर या सर्वांची काळजी कृपया कमिटीने घ्यावी. जी कुठल्या गावची कमिटी आहे त्यांनी, तेवढीच ही विनंती राहील आपल्या आपणास. अ, बैलगाडी मालक, परत सुट्टी मेकर, समालोचक, यूट्यूबर सर्व लांबून आलेले असतात, त्यामुळं प्रकार घडू नये याची सर्व कमिटीने काळजी घ्यावी, हीच आपणास विनंती. तर अ, भावांनो, आपला सपोर्ट असाच आपल्या चॅनलला राहू द्या आणि आपलं प्रेम आपल्या चांगलं चॅनलवर असंच राहू द्या आणि आपला पाठिंबा कायम माझ्यासोबत राहू द्या. आपणास कायम तत्पर आपला चांगलं चॅनल.